नमस्कार मंडळी, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. लालबागचा राजा, लालबागच्या राजाची विस्तृत कथा. मुंबईतील लालबागचा राजा हा जगप्रसिद्ध इच्छापूर्ती गणपती आहे. या गणपतीची मूर्ती अत्यंत भव्य, सोन्याचा मुकुट, चांदीचे दागिने आणि सुबक फुलांनी सजवलेली असते. पण त्यामागची कथा फार प्रेरणादायी आहे. 1932 साली लालबाग परिसरात मोठ्या प्रमाणावर कामगारांचे वस्ती आणि छोट्या दुकानदारांचे समुदाय होता. हा भाग तेव्हा पेरू चाळ म्हणून ओळखला जायचा. येथे मासळी बाजार आणि सामान्य व्यापारी जीवन चालत होतं. परंतु ब्रिटिश सरकारनं बाजार पाडून टाकल्यामुळं लोकांचं जीवन कठीण झालं. लोक निराश झाले. उपजीविकेची समस्या वाढली. अशा परिस्थितीत स्थानिक समाजसेवक आणि नेते पुढे आले. त्यांनी ठरवलं की लोकांच्या एकतेसाठी आणि मनोबल वाढवण्यासाठी गणपतीला सार्वजनिक स्वरूपात बसवावं. म्हणून लालबागेत पहिली गणेशोत्सव स्थापना 1934मध्ये झाली. मूर्ती साधी होती, पण भक्तांचा उत्साह अपार होता. हळूहळू गणपतीला लोकांनी इच्छापूर्तीचा राजा मानायला सुरुवात केली. लालबागचा राजा हा गणपती फक्त दर्शनाचा नाही, तर भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा देव मानला जातो. भक्त वर्षभर प्रतीक्षेत राहतात आणि केवळ गणेशोत्सवाच्या दिवसालाच लालबागच्या राजाचं दर्शन घेतात. आज लालबागचा राजा लाखो भक्तांचे आकर्षण ठरतो. धार्मिक, सामाजिक आणि दानकार्याचं प्रतीक आहे. मंदिराद्वारे शिक्षण, आरोग्य, अन्नदान, अनाथाश्रम यांसारख्या कार्यांना मदत केली जाते. भक्त मानतात की लालबागचा राजाकडे मनापासून जावं आणि मनोकामना मागावी तर ती पूर्ण होते. त्यामुळे तो लोकांचा राजा आणि इच्छापूर्ती गणपती म्हणून जगभर प्रसिद्ध आहे.
खास माहिती. लालबागचा राजा फक्त गणेशोत्सवातच दर्शनासाठी उभा राहतो. दिवसा, रात्री किंवा दुसऱ्या दिवशी त्याचं दर्शन घेता येत नाही. भक्तांची तासनतास रांग, सोन्याचे आणि चांदीचे अलंकार, फुलांचे सजावट हे सर्व लालबागच्या राजाची शोभा वाढवतात. लोक मानतात की श्रद्धेने केलेली प्रार्थना आणि नैवेद्य या गणपतीला फार प्रिय आहे. धन्यवाद. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.